आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा अच्छा, हमें तो मध्य करी मधी साइड ये वीसे कौन डॉक्टर से? बंटो सालों ने मिकार लिया हैं। ओ जी ठीक हैं। ये बंद कर लो ना टीवी। ये आने के बाद तो बियर लेगा? मोटा हैं हाँ। बियर लेगा? அதுவே <muchas> அது <muchas> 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 देशाच्या संसदेतले विरोधी पक्ष नेते राहुल गांधी आणि काँग्रेस त्यांचा पक्ष यांचा विरोधी जी भूमिका आहे जो खरा चेहरा आहे तो राहुल गांधीच्या मुखातून बाहेर आलेला आहे या देशामध्ये काँग्रेसच्या विचाराचं सरकार ज्या दिवशी आलं त्या दिवशी आरक्षणाची उलटी गिनती सुरू होईल ह्याची जाणीव देशाच्या जनतेनी घ्यावी आतापर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि आमच्या एनडीएच्या सरकारवर फेक नेरेटिव्हच्या नावाने खोटं पसरवण्याचं काम केलं लोकसभेमध्ये आदरणीय पंतप्रधानांची प्रतिमा खराब केली पण आज मी जबाबदाऱ्याने विश्वासाने सांगतो की ज्या देशामध्ये जोपर्यंत आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं एनडीएच सरकार आहे तोपर्यंत या देशाच्या मध्ये दे आरक्षणाच्या ढाक्याला कोणीही हात लावू शकत नाही कोणीही वाकड्या नजरेने बघू शकत नाही जोपर्यंत मोदीजी आहेत तोपर्यंत आरक्षण आहे ज्या दिवशी काँग्रेसच्या हातात सत्तेच्या चाव्या गेल्या मग कुठल्याही राज्याच्या असो किंवा देशाच्या त्या दिवशी आरक्षण असलेलं आरक्षण संपवून टाकण्याचं काम काँग्रेसचं विचाराचं सरकार करेल हे त्यांचेच नेते राहुल गांधींनी ने आपल्याला सांगितलेलं आहे त्याचबरोबर संजय राजाराम राऊतने मोठ आरक्षणाबाबतीमध्ये राहुल गांधींचं वक्तव्य मोडून तोडून दाखवलं अमेरिकेमध्ये वसलेले राहुल गांधी ह्यांनी जे जे बोललेले आहेत ते पूर्ण इंटरव्ह्यू लोकांनी पाहिलेला आहे म्हणून उगाच जिकडे जिथून आता ह्याला पॅकेज येत तिथून आपल्या नवीन बापाला संरक्षण देण्यापेक्षा ह्यांनी स्वीकारावं हो। काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे सत्तेमध्ये आल्या आल्या आरक्षण संपून टाकणार आणि हे सत्य आता कोणीही पुसू शकत नाही बोला <coughs> तर संजय राऊत असाही आरोप करतात की धारावी प्रकल्पाच्या नावाखाली मुंबईतील जमिनी ज्या आहेत त्या अदानीला देण्याचा डाव आहे धारावी प्रकल्प हे ठाकरे कुटुंबीय आणि मातोश्रीसाठी आता वसुलीचं केंद्र झालेलं आहे त्यांना धारावीकरांशी काही लेना देना नाही आपल्या घरापर्यंत कंटेनर कसे पोचतात त्यासाठी ब्लॅकमेलिंग कशी करायची लोकांना वेटीस कसं धरायचं मुंबईच्या विकासाच्या विरोधात कसं वागायचं हा एक कलवी कार्यक्रम ठाकरे आणि त्यांच्या पूर्ण वसुली यांचा दिसतोय आणि त्याप्रमाणे आलेले हे स्टेटमेंट आहे त्यांना धारावीकरांशी काही लेना देणं नाही धारावीकरांचा आज विकास होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये प्रकल्प तिथे उभा राहणार आहे आणि धारावीकरांच्या मनाविरुद्ध काहीच होत नसल्यामुळे कुठलीही भीतीचा विषय राहत नाही फक्त ह्याना कंटेनर कसे आपल्या घरापर्यंत मातोश्रीपर्यंत पोहोचतील हा ह्याचा एवढाच प्रयत्न आहे महाराष्ट्रात वातावरण खराब करायचे दंगली घडवायच्या असे भाजपचे धोरण आहे असे कितीही प्रकार केले तरी निवडणूक जिंकता येणार नाही ना असं संजय राऊत म्हणतात हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगली भडकवणं नाही राज्यामध्ये देशामध्ये राहणारा हिंदू हा सुरक्षित असला पाहिजे ह्यालाही संविधानाप्रमाणे जसा अन्य धर्माला आपले हक्क मिळतात अन्य धर्म आपल्या सणासुदी साजरा करतात त्याचप्रमाणे हिंदूंनी पण आर्थिक सक्षम व्हावं आपला हक्क त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यांची बाजू अगर आम्ही घेत असू तर त्याला दंगली भडकवणं बोलत नाही आतापर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पण हिंदूंचीच बाजू घेतली हिंदूंचं हित जोपासलं हिंदुत्वाच्या नावानेच पक्षचा आवाज मोठा केला म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना तेव्हा दंगले बाड़, दंगली भडकायच्या हो होत्या का असा आरोप संजय राजाराम राऊत बाळासाहेबांवर त्यांना करायचा आहे का आणि ह्यालाच लाईन धरून मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की कालपासून ज्या काही विषय उलव्याच्या माझ्या दौऱ्यासंदर्भात दाखवले जात आहेत राष्ट्रप्रेमी आणि राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात आम्ही नाही माझ्या भाषणामध्ये मी जिहादी आणि यांच्याबरोबर कोणीही व्यवहार करू नये कारण व्यवहार केलेला पैसा ते देशविरोधात धर्मविरोधात लव जिहाज लँड जिहाजमध्ये वापरतात असं माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप आहे म्हणून जो कोण राष्ट्रभक्त मुसलमान आहे ज्याला राष्ट्र प्रथम म्हणून तो सल्ला समजतो वंदे मात्र मुखातून बोलतो तो आमचा हक्काचा नागरिक आहे आमच्या हक्काचा भारतीय आहे आमच्याही भारतीय जनता पक्षामध्ये असंख्य राष्ट्रभक्त मुसलमान आहेत आणि त्यांना आम्ही हा त्यांच्या बरोबर आम्ही सगळेजण आहोत म्हणून उगाच जिहाद्यांना बोलल्यानंतर बांगलादेशांना बोलल्यानंतर ज्यांना मिरच्या ढोमल्या तेच अशा पद्धतीच्या खोट माहिती पसरवत आहे चंद्रचूड जोपर्यंत त्या पदावर आहे तोपर्यंत आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही असं एक मोठं विधान संजय राऊत संजय राजाराम राऊत झालाय गजनी तर मी आठवण करून दे महाविकास आघाडीच्या काळामध्ये ह्यांचा मालक उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एक दिवस त्यांनी आपल्या गाड्याचा ताफा घेऊन एकदा हायकोर्टामध्ये माननीय जज लोकांना भेट देण्यासाठी गेले गेले ते गेलेले न्यायाधीशांना भेटायला गेलेले अनिल परत त्यांच्या बरोबर होते म्हणजे तेव्हा पण उद्धव ठाकरेंनी जुडिशरीवर न्याय व्यवस्थेवर प्रभाव टाकण्यासाठी तो दौरा काढला होता का मुख्यमंत्री म्हणून असा आम्ही आरोप करायचा का आणि आमच्या हिंदू धर्मामध्ये अगर गणेश चतुर्थीच्या निमित्ताने अगर आमचे पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी आरतीसाठी जात असतील दर्शनासाठी जात असतील तर मग या हिरव्या शापांना एवढा मिरच्या का लागत या हिरव्या शापांचे हे जे दलाल आहेत त्यांना मिरच्या का लागत <coughs> माहितीसाठी ही निवडणूक सोपी नाही फडणवीसांसाठी सुद्धा ही सोपी नाही महायुतीतल्या प्रत्येक उमेदवाराला संघर्ष करावा लागेल असं संजय राऊत म्हणजे संजय राजाराम राऊतला सांगेल तू आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आमच्या घराबद्दल चिंता करण्या आगोदर तुझ्या महाविकास आघाडीचे उमेदवार बघ कार्यकर्ते बघ कित्येक लोकांना महायुतीमध्ये लढण्याची लड़न, इच्छा आहे त्यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं तिकीट मिळालं तर आमचं निवडून येणं काय खरं नाही म्हणून आमच्या घरात काय आहे की दुसऱ्यांच्या घरातल्या स्वतः काहीतरी स्वतःच्या घरामध्ये दिवा लाव तर अर्थ राहील त्या गोष्टीला नितेश आधी हाजी आरापतला उत्तर द्यावं मग ट्यू करा असं संजय राऊतांनी अलीको हाजी आरापत हा आमच्या पक्षाचा आहे आम्हाला काय बोलायचं आम्ही त्याच्याशी बोललेलो आहे आणि हाजी आरापतला आमची भूमिका पटलेली आहे म्हणून त्यांनी हा चिंता करू नको नाही स्वतःचा धर्मांतर स्वतःच्या स्वतःच्या हिंदुत्व सोडून हिरव्या सापांना ते दूध पाडण्याचा जो कार्यक्रम हा या महाविकास आघाडी आणि या उभाटावाल्यांच्या सुरू झालेला आहे त्याबद्दल जरा थोबाड उघड बाळासाहेब ठाकरे आज अगर असते आणि ह्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतल्या वागणूक बघितली असते ना तर डोंगणावर लाट मारून बाहेर टाकलं असतं हाजी हराफत शेखच्या कुटुंब्या आमचे चांगले संबंध आहेत साबिर शेख ना ओळखणारेपैकी आम्ही लोक आहोत म्हणून आमच्या आणि हाजी हराफतच्या बद्दल तू चिंता करू नकोस तुझ्या तुझ्या ज्या रस्ता तुझा रस्ता आता जे हिरवं झाले आहे ना त्याबद्दल चिंता कर सर एकीकडे एक आपण कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आपले वक्तव्य समोर येत असतानाच पार्थ पवार यांनी आपल्या स सरकारमधे सगळे पक्ष जे आहेत काल बारामती दर्ग्यावर चादर चढवली तर यामिनी जाधव यांनी बुरखे बुरख्यांचं वाटप केलं यावर काय सांग कडवट हिंदुत्ववादी बनणं म्हणजे राष्ट्रभक्त मुसलमानांना विरोध करण्याचा विषय नसतो परत तुम्हाला सांगतो जो मुसलमान आपल्या ह्या देशाला राष्ट्रप्रथम म्हणून मानतो जो मुसलमान आमच्या ह्या तिरंग्याला सलाम करतो आणि हा देश भारत देश हा माझा देश आहे आणि या देशाच्या अंगावर कोणी येणारा मग तो मुसलमान पण असेल तो माझा शत्रू आहे हा जो मुसलमान जो मानतो तो आमचा आहे आणि तसे आमच्या बरोबर पण आहे म्हणून कोण कुठल्या दर्ग्यावर घेतला कुठली चादर चढवली कोणी काय बुरखा वाटला म्हणजे काय तो हिंदुत्व विरोधी झाला असं काय म्हणणार नाही जो मुसलमानाला या देशाला आपला देश मानत असेल आमचे आम्ही सगळे त्याच्याबरोबर आहोत पण जो जिहादी आणि जो बांगलादेश आणि रोहिंग्या या देशामध्ये दे येऊन या देशाचं वातावरण खराब करतोय या देशामध्ये दे येऊन या देशातल्या दे हिंदूंना आव्हान देतोय हिंदूंची जनसंख्या कमी करण्याचा प्रयत्न करतोय त्या रोहिंगे बांगलादेश आणि जिहाद्यांच्या विरोधात आमची लढाई आहे आणि ते आम्ही लढत राहणार कुठल्याही धर्म आणि समाजाबद्दल वाईट बोलता कामा नये तुम्ही विचारधारा मांडा पण समाजात दुही वाढू नका असं अजित पवारांचे वक्तव्य बघा अजितदादा हे मोठे नेते आहेत महायुतीतले मोठे आमचे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी काय बोलायचं आहे त्यांना बोला कसं समजवायचं आमच्या आदरणीय फडणवीस साहेब बघून घेते बोलतील त्यांच्याशी त्या ते, त्यांना मला उत्तर द्यायची गरज नाही स्वतःचे वडील सोडून त्यांनी नवीन वडील शोधले भाग्यश्री आत्रामच्या शरद पवार गटातील पक्षप्रवेशात धर्मराव बाबा आत्रामांची प्रतिक्रिया आली मी तो विषय ऐकला नाही म्हणून बोलणं उचित नाही साहेब ओबीसीने इशारा दिला राज्यभरातील मुस्लिम मुंबईत एकत्र येतील म्हणून प्रतिक्रिया राज्यभरातल्या मुसलमानांना एकत्र येण्याचा अधिकार आहे पण हिंदूंना ढिवचण्याचा ना अधिकार नाही तुम्ही एकत्र येऊन अगर मुसलमान किती देशभक्त आहेत हे दाखवण्यासाठी तुम्ही एकत्र येत असाल हा भारत देश तुमचा देश आहे हे सांगण्यासाठी एकत्र येत असाल तर त्याचं स्वागतच आहे पण एकत्र येऊन अगर हिंदूला डिवचनाचा कोणी प्रयत्न करत असेल तर हिंदू पण गप्प वाचणार नाही हे या हिरव्या आपण लक्षात ठेवावं सर अजित पवार काय म्हणाले की विशिष्ट समाजाला किंवा घटकाला वाईट बोलले तर ते खपवून घेतले जाणार नाही तुम्ही तेच तर त्यांना बोललो ना दादा हे आमच्या महायुतीचे प्रमुख नेते आहेत त्यांना काय बोलायचं आहे त्यांना काय समजवायचं आमचे आदरणीय फडणवीस आहे बघून घेतील आणि बोलतील निश्चित पद्धतीने पण हिंदुत्व ह्या विषयावर तडजोड नाही ही आमची सरळ स्पष्ट भूमिका आहे आमच्या सरकार आणि विचाराचं सरकार आहे आणि हिंदुत्व ह्या विषयावर कोणी कुठलंही प्रकारचं तडजोड नाही संकेत बावनकुळे यांचं मेडिकल झालं नाही आणि त्यांच्यासोबत असलेले लोक हे दारू प्यायले होते पुण्यामध्ये ज्या प्रकारे हिट अँड रन केस मध्ये आरोपीला वाचायचा प्रयत्न चालू आहे असं नागपूरमध्ये होत आहे का असा एक प्रश्न आहे त्याबद्दल एवढ्या गोष्टी बोललेल्या आहेत पोलीस चौकशी चालू आहे त्याबद्दल जे बाहेर येईल त्याच्यावर आपण लक्ष ठेवू चौकशी नंतर काय बाहेर येतं